शृंगारवाडीच्या सप्तशृंगी मठावर अल्पवयीन मुलीचा विवाह लावून दिल्याने सुमारे 39 जणांवर चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या सप्तशृंगी मठ, शृंगारवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी आरोपितांनी सदर मुलीचे वय 18 वर्षापेक्षा कमी आहे, तसेच बालविवाह करणे कायद्याने गुन्हा आहे हे माहीत असताना देखील जाणीवपूर्वक बालविवाह घडवून आणला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी दिलीप भीमराव मिसाळ, वय 52 वर्ष, व्यवसाय नोकरी, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय तिंतरवणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून नवरा वैजीनाथ अशोक वाचकर, नवरदेवाचे वडील अशोक लिंबाजी वाचकर, हिराबाई अशोक वाचकर, सदाशिव लिंबाजी वाचकर, तसेच आत्या मामा अंकुश लक्ष्मण यमगर, सर्व राहणार श्रृंगारवाडी, तालुका शिरूर कासार, तसेच नवरा मुलाचे मामा बाप्पासाहेब रावसाहेब महानोर, मुलीचे वडील दौलतराव रामभाऊ महानोर, नवरीची आई लक्ष्मीबाई दौलतराव महानोर, नवरीचे चुलते शहादेव रामभाऊ महानोर, सर्व राहणार शेकटा, तालुका गेवराई, जिल्हा बीड व अन्य 30 जण असे एकूण 39 जणांवर चकलांबा पोलीस ठाण्यात कलम 9, 10, 11 बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पानपाटील हे करत आहेत.